खबर राजस्थान के पुष्कर मेले से एक चिंताजनक खबर सामने आ रही है। मेले में लगातार जानवरों की मौत की घटनाएं हो रही हैं।
काही दिवसांपूर्वी पुष्कर मेळ्यात आलेल्या 23 कोटींच्या रेड्याचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आलाय. रेडा मेल्याचा दावा करणारा हा व्हिडिओ समोर आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. 23 कोटी म्हणजे ही किंमत छोटी नाही आणि एवढ्या मोठ्या किमतीचा रेडा मेला तर मालकाला किती नुकसान झालं असेल याचा विचारही न केलेला बरा. मात्र हा व्हिडिओ आता समोर आल्यानं देशभरात हळहळ व्यक्त केली जातीये. पण खरंच अनमोल रेडा मेलाय का याची माहिती मिळवण्याचा आम्ही प्रयत्न केला. 23 कोटींच्या अनमोलचा मृत्यू, हट्टाकट्टा रेड्याला अचानक काय झालं? व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? वाकडी शिंग, वजन 1500 किलो, खायला बदाम, प्यायला दूध. या रेड्याचा रुबाब म्हणजे राजावानी होता. पण पुष्कर मेळ्यात सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेल्या या रेड्याला अचानक काय झालं? 23 कोटींच्या रेड्याला असं काय झालं की त्याचा मृत्यू झाला? निपचित पडलेल्या या रेड्याचा व्हिडिओ वाऱ्याच्या वेगानं पसरलाय. रेड्याच्या तोंडातून फेस येतोय, त्यामुळं काहींनी खरंच रेड्याचा मृत्यू झाल्याचा दावा केलाय. याची माहिती मिळवण्यासाठी आम्ही पडताळणी केली. याबाबत माहिती मिळवताना आमच्या हाती काही माहिती लागली. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. 23 कोटींचा अनमोल रेडा मेलेला नाही. रेडा आराम करतानाचा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. आराम करतानाचा व्हिडिओ व्हायरल करून चुकीचा दावा केला गेलाय. 23 कोटींचा अनमोल रेडा मेला ही अफवा आहे. पुष्कर मेळ्यातील या रेड्याला काहीही झालेलं नाही. रेडा अगदी ठणठणीत आहे. या रेड्याचा खुराकही अगदी राजासारखा आहे. अनमोलच्या खुराकावर एक नजर टाकूयात. दररोज 250 ग्रॅम बदाम, 4 किलो डाळिंब, 2.5 डझन केळी, 5 लिटर दूध, 20 अंडी, तूप, सोयाबीन, मका आणि हिरवा चारा त्याला दिला जातो. तसंच रोज त्याची तेलानं मालिश देखील केली जाते. मुर्रा जातीचा अनमोल रेडा हा हरियाणामधील सिरसा जिल्ह्यातला आहे. त्याचं वजन 1500 किलो इतकं आहे. त्याच्या वीर्याला देखील प्रचंड किंमत आहे. दिवसाला त्याचा खर्च 1,500 ते 2 हजारांच्या घरात येतो. मात्र 23 कोटींच्या अनमोल रेड्याचा मृत्यू झाल्याची अफवा आहे. त्यामुळे त्याचा मृत्यू झालाय हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.